म्हणजे म्हणजे समजून जा तुम्ही काय करायचं काय ठीक आहे आता मुद्दा असा आहे की तुम्ही ज्या रेफरन्सचा बोलले ना त्याच्यामध्ये संभाजी महाराज काय करत होते हे पण सांगा ना लोकांना काय करत होते ते पुस्तक तुम्ही ज्याचा रेफरन्स दिला ते बोलले ना तुम्ही कुठलं पुस्तक संभाजी महाराज अय्याश होते सांगा ना त्याच्यामध्ये कुठल्या पुस्तकाचा रेफरन्स दिला तुम्ही दिला ना पुस्तकात ज्या ज्या विदेशी माणसाचा तुम्ही उल्लेख दिला कुठल्या साहेब ब्राह्मणांबद्दल एवढं वक्तव्य करू नका तुम्ही ब्राह्मणांच्या मुख्यमंत्र्यांच्या हातात आहे लक्षात घ्या म्हणजे नाही नाही ब्राह्मणांच्या शासनामध्ये तुम्ही काम करताय लक्षात ठेवा हे पोलिस आणि रामचंद्रबद्ध अमात्य कोण होते बाजीप्रभू कोण होते महाराजांना कोणी वाचवलं हे लक्षात ठेवा तुम्ही कुणी वाचवलं कोणी वाचवलं आणि भाजीप्रभू नसते तुझं महाराज नसा जिवंत लक्षात ठेवा अरे सांगितलं तुम्हाला पळून कोण तुमचे महाराज घेऊन पळून पळून गेले मग काय बोलताय तुम्ही तुम्ही इतिहास पूर्ण वाचा लक्षात घ्या नाही नाही ब्राह्मणांना बोलल्याने तुमचं काही होणार नाही लक्षात घ्या काय होणार नाही म्हणजे ब्राह्मणांना शिव्या दिल्याने का काही नाही तुम्ही म्हणता ब्राह्मणांमुळे संभाजी महाराजांना पकडलं असं मी नाही म्हणत तुम्ही कोणता दिला रेफरन्स ब्रिटिशांचा ब्रिटिशांचं पुस्तक वाचा ना सांगा ना लोकांना जेम्स जेम्सलेंडनी काय म्हटलं तर हु इथ द बायोलॉजिकल फादर ऑफ शिवाजी सांगा ना मग लोकांना ते कशाला घाणे सांगू का काय कका सांगाल ती गोष्ट चोवीस सांगाल तुम्ही चोवीस सांगाल का उद्या तुम्ही का का तुम्हाला काय माहित आहे शिवाजी महाराज काय बोललाय लोकांना तुम्हाला माहित आहे तुम्ही कोल्हापूरला जिथे असाल ना लक्षात ठेवा ब्राह्मणांची ताकद कमी समजू नका लक्षात घ्या मी तुम्हाला वाटत मराठा मोळा महाराष्ट्र माझा ब्राह्मणांची ताकद काय आहे शिवाजी महाराजांच्या पूर्ण अष्टप्रधान मध्ये चेक करा कोण ब्राह्मण होते तर कळलं तुम्ही आपल्याला एबी कुठल्या एबीपी माझा कोणत्या एबीपी कोणत्या चॅनल मिळाल्या त्याच्यामुळे फक्त स्वतःची टीआरपी वाटवाडी करू नका ब्राह्मणांचे अवकाश काय आहे तुम्हाला दाखवून एका एक दिवस आणि तुम्ही जिथं म्हणाल तिथे येतो तिथे मराठी एकत्र करा तुम्ही यातच घ्या या असेल तर या समजलं शिवाजी ब्राह्मणांबद्दल इतके वाईट विषारी काय बोललो तुम्ही कुठल्या रेफरन्स बोलले कुठल्या बोलले तुम्ही कुठला कुठला विदेशी माणूस इथे आला इतिहास जमा करायला मला सांगा ना तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना देशापर्यंत पोहोचणारा भालजी पेंडारकर पहिला ब्राह्मण होता त्या लक्षात घ्या काय ना तुमचा छत्रपती कुठे गेला असता काही माहित नसतं पडलं लक्षात घ्या आता ऐका तुमचं नाव काय बाबासाहेब पुरंदरे कोण होता ब्राह्मण होता ऐका ऐका इतका दुये इतका तुमचं नाव काय काय बोलता तुम्ही प्रशांत कोरटकर गुगल वर सर्च करा प्रशांत कोरटकर पळायचं काय हे असली तुझ्यासारखी लई बघितल्या चिवतिया माधर चोट हॅलो माझर चोदा तुझ्या बोत साले हरामखोर रेकॉर्ड कर रेकॉर्ड तुझ्या बापाला ब्राह्मणांना बोलशील ना नचोद तुझी गाड मारून टाकील पोलीस ठेवल्या मारेल मादर सुधा ब्राह्मणाचा शब्द काढशील ना ज्या दिवशी परशुरामाचं परशुचं गाडीत घुसतील माघर सुधा लक्षात ठेवरा तिथे मारेल बघ परशुराम की नाही आमच्या श्रीरामानं चार वेळा तुम्ही चालेल मादर चोद लोक आहे तुम्ही ब्राह्मणांना टार्गेट करता हरामखोर हो तुमची तुमचा इतिहास ब्राह्मणाशिवाय जाऊ शकत नाही ब्राह्मणाची माझर सुद्धा तुम्ही लोक आहे चालेल हराम करून सांगितलं तुझे काय बोलता औसडीचे हो काय करता अरे इतिहास काय कोणता इतिहास घरातील म्हणजे माझर सुद्धा तू जास्त करू नको ब्राह्मणा बोलशील ठेवित हा तुझा फायनल कॉल आहे याच्यानंतर ब्राह्मणामध्ये एक शब्द काढशील ना बत... जाहीर काय तुला सांगतो कोण बामण आणि कुठली काय असली उडवत आहे तर... संभाजी राजाने हत्तीच्या पायी देऊन मारले हन्नाजी दत्तूला पायी देतो हरामखोरा तुम्ही पायी देऊन मारल संभाजीराजा आमच्या तुझ्या अन्नाजी दत्तला तुझी लायकी कळते आ, भेटू सांगतो काय भेटूस ओके सांगतो तू हरमखोरा मला तुझ्या शिव्या दिल्यास ना तुझ्यापेक्षा जास्त शिव्या मला देता येतो तुझ्या लोकांच्या इतिहास सांगतो का मला ब्रिटिशांचा इतिहास सांगतो काय दिला इतिहास ते वाच पहिले बाबा बाबा बा, बाबासाहेब बद्दल प्रॉब्लेम आहे तुला तुला याच्याबद्दल प्रॉब्लेम आहे तुला पेंडारका बद्दल प्रॉब्लेम आहे अरे त्या पेंडार करणच संभाजी महाराजांची बदनामी केली त्यांची मंजुळात स्वराज स्वराजांची कमला पिक्चर काढून तू सांग तेव्हा केलं तेव्हा केलं ना तेव्हा तेव्हा काय नाही केलं तुम्ही तुम्ही कुठे त्याला तुझं तू करायचं होतं ब्राह्मण होता का संभाजी महाराजांना ब्राह्मण होता काम खोरा हे बघे लय शान आहे तिथं मध्ये तुझ्या मायाची साले हरामखोर बघ तुला तुझ्या शिव्या दिल्यापेक्षा जास्त शिव्या मी देऊ शकतोय काय माझ्यावरती संस्कार नाही तुझे संस्कार ते आहेत आईबाबियाचे पायू काटू तुम्ही मोठे झाले शान चाटू तुझा मोठे झाले तुम्ही तुम्ही काय सांगता